सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर तुम्ही इथं पाहू शकता की सिनियर क्लर्क आणि ज्युनियर क्लर्क या पदासाठीची वेटिंग लिस्ट म्हणजे निवड यादी ही प्रसिद्ध झालेली आहे. आजचंच परिपत्रक आहे एक सात दोन हजार चोवीसचं. तर तुम्ही जाऊन तिथं पाहू शकता की सिनियर क्लर्क, ज्युनियर क्लर्कची सिलेक्टेड लिस्ट आणि वेटिंग लिस्ट दोन्हीही प्रसिद्ध झालेले आहेत. तर सर्वांनी आपापल्या कारागृह विभागाच्या वेबसाईटवरती जाऊन आपापलं नाव त्या यादीमध्ये आहे का ते चेक करा आणि ज्यांची निवड झालेली आहे त्यांच्यासाठी अभिनंदन आणि ज्यांची निवड झालेली नाही तर त्यांनी आपलं नाव प्रतीक्षा यादीमध्ये आहे का ते तपासायचं आहे. अशाच नवनवीन माहितीसाठी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर एक नवीन महत्त्वाची अपडेट की जी कारागृह विभागाची सरळ सेवा भरती झालेली होती त्या भरतीची ही लिपिक पदासाठीची यादी जी आहे फायनल निवड यादी ही प्रसिद्ध झालेली आहे आणि सर्वात पहिल्यांदा आपल्या चॅनलवरती ही तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर तुम्ही ऑफिशियल वेबसाईटवरती जाऊन भरतीमध्ये आत्ताच एक जुलै दोन हजार चोवीससाठीची लिपिक पदासाठीची निवड यादी आणि प्रतीक्षा यादी, त्याचप्रमाणे सिनियर क्लार्कसाठीची निवड यादी आणि प्रश प्रतीक्षा यादी या दोन्ही याद्या जाहीर झालेल्या आहेत. तुम्ही त्वर त्वरित आत्ता पटकन वेबसाईटवरती जाऊन पाहू शकता याच्यामध्ये तुमचे नाव आहेत का. तर स ज्यांची निवड झालेली आहे त्यांच्यासाठी अभिनंदन आणि ज्यांची निवड झालेली नाही त्यांनी प्रतीक्षा यादीमध्ये आपलं नाव चेक करायचं आहे. कॅटेगरीनुसार एक सर्व्हिसमॅन परत आरक्षणानुसार ही निवड यादी जाहीर झालेली आहे. karagruh vibhg दोन हजार चोवीससाठीची आता आपली प्रतीक्षा अखेर संपलेली आहे. दोन्ही निवड याद्या सिनियर क्लार्क आणि ज्युनियर क्लार्क पदाच्या निवड यादी आणि प्रतीक्षा यादी दोन्ही जाहीर झालेल्या आहेत. अशाच नवनवीन अपडेटसाठी माहितीसाठी आपल्या चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.